वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.
आपल्या राष्ट्राचं रक्षण करण्याकरिता कारगिल युद्धात लढलेल्या भारतीय सैनिकांच्या शौर्याला आणि बलिदानाला खेड तालुक्यातील माजी सैनिकांसह आमजनतेच्या वतीने माजी आमदार दिलीप मोहिते पाटील आणि राजगुरुनगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी मांदळे यांनी आदरांजली वाहिली. भारताच्या सैनिकांनी पाकिस्तानविरुद्ध 26 जुलै 1999ला लढताना आपल्या प्राणाची बाजी लावत विजय मिळवून दिला. ते एक युद्ध नव्हतं, तर भारताची हिंमत, एकता आणि बलिदानाचं प्रतीक होतं. 1999मध्ये पाकिस्तानी लष्कर आणि दहशतवाद्यांनी मिळून कारगिलमधील तब्बल 12 ते 18 हजार फूट उंचीवरील टेकड्यांवर ताबा मिळवत कारगिलच्या तळावर तिरंगा फडकवला होता. तो दिवस 26 जुलैचा होता. हा दिवस आपण कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करतो. भारतानं पाकिस्तानला पराभूत करण्यासाठी ऑपरेशन विजय सुरू केलं होतं. कारगिल युद्धात भारताचे 527 जवान शहीद झाले होते. यामध्ये उत्तराखंडमधील 75 सैनिकांचा समावेश होता. उत्तराखंडामधील सर्वाधिक जवान कारगिल युद्धात शहीद झाले. या छोट्या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील सैनिक त्या युद्धात शहीद झाले होते. त्यांचं स्मरण करत प्रत्येक भारतीयाचं कर रिपीट त्यांचं स्मरण करणं प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. उत्तराखंडच्या लोकसंख्येपैकी 15% लोकसंख्या माजी सैनिकांची आहे. उत्तराखंडच्या गढवाल रायफल्स आणि कुमाऊँ रेजिमेंटच्या जवानांनी या युद्धात, रिपीट, या युद्धात शौर्य गाजवलं. एकट्या गढवाल रायफल्सचे 47 जवान शहीद झाले. त्यापैकी 41 उत्तराखंडचे होते. कुमाऊँ रेजिमेंटचे 16 जवान देखील शहीद झाले.